हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, या ठिकाणी मी पालक पराठे बनवत आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ तीन वाट्या घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर ही जी पालक प्युरी आहे ना, ती पालक आधी मी पाण्यामध्ये उकळून घेतली आणि मग तिची पेस्ट करून घेतली. ही पेस्ट करताना मी त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, अद्रक आणि कोथिंबीरसुद्धा वाटून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं हिंग, तीन ते चार चमचे दही आणि थोडासा ओवा असं साहित्य टाकून हे पीठ आपल्याला चपातीचं पीठ आपण मळतो ना त्याप्रमाणेच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आज मी पालक पराठे आणि मसाले भात करणार आहे. याचं कारण म्हणजे आज आमच्या सोसायटीमधल्या ज्या महिला आहेत ना, त्यांनी असं ठरवलं आम्ही सर्वांनी की आमच्या सोसायटीतल्याच गार्डनमध्ये डबा पार्टी करायची. म्हणजे आपापल्या घरून आपल्याला जो जो पदार्थ छान जमत असेल तर तो पदार्थ आपण घेऊन यायचा आणि सर्वांनी एकत्र बसून जेवायचं. आजकाल ना सर्वजण काहीही सेलिब्रेशन असेल ना तर लगेच हॉटेलमध्ये जेवायला जातात. ते तर आपण नेहमीच करतो, पण म्हटलं यावेळेस हॉटेलमध्ये न जाता आपण सर्वांनी घरीच काहीतरी एखादा मेनू बनवूया आणि सर्वांनी एकत्र बसून एकमेकांना शेअर करून छान जेवण करूया. तर बघा, या ठिकाणी मी पालक पराठ्यांसाठी जे पीठ मळलेलं आहे ना ते व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी मी ठेवून देते झाकून. हे पीठ भिजते तोपर्यंत मी मसाले भात करून घेते. मसाले भात बनवण्यासाठी मी दोन ग्लास कोलम तांदूळ या ठिकाणी घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेते. तर बघा, तीन वेळा पाण्याने मी स्वच्छ हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि आता फोडणीची तयारी करते. मसाले भात मी कुकरमध्ये करणार आहे, तर त्यासाठी कुकर या ठिकाणी गॅसवरती ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. त्यामध्ये सर्वप्रथम टाकते तेल. यामध्ये ज्या ज्या भाज्या मला टाकायच्या होत्या ना त्या सर्व मी चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या सर्व भाज्या तुम्ही टाकू शकता. मी या ठिकाणी कांदा उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे, त्यानंतर गाजर, कोबी, फ्लॉवर आणि कोथिंबीर या सर्व भाज्या मी व्यवस्थित चिरून घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी तेलामध्येच दोन चमचे तूपसुद्धा मी टाकलेलं आहे.
तेल गरम झाल्यानंतर यामध्ये चमचाभर मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर उभा चिरलेला कांदा आपण यामध्ये तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवायची आहे. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये टाकते बारीक चिरलेला टोमॅटो. हा टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो परतून घेतल्यानंतर ज्या काही भाज्या आपण कापून घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या आपण यामध्ये टाकायच्या आहेत. या सर्व भाज्या दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकते. बघा, या ठिकाणी मी कोणत्याही प्रकारचं तिखट टाकलेलं नाही, कारण यासाठी मी एक वाटण बनवलेलं आहे. यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर, थोडासा पुदिना, चार पाच काळी मोहरी, दोन तीन लवंग आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आणि दोन वेलची असं साहित्य टाकून मी या ठिकाणी वाटण बनवून घेतलेलं आहे. यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे मी दुसरं तिखट या ठिकाणी टाकणार नाही. हे वाटण टाकल्यानंतर अगदी अर्धा मिनिटासाठी परतून घ्यायचे आहेत सर्व भाज्या. या ठिकाणी मी कच्चे शेंगदाणे टाकत आहेत. आमच्या घरात सर्वांनाच शेंगदाणे खूप आवडतात, त्यामुळे थोडेसे जास्त टाकलेले आहेत. आणि मग दोन ग्लास तांदळासाठी मी तीन ग्लास पाणी या ठिकाणी टाकलेलं आहे. पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. आता या पाण्याला उकळी येण्यासाठी वरून फक्त मी हे झाकण ठेवलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर मग आपण यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकायचे आहेत. बघा, उकळी आलेली आहे, तर मी आता तांदूळ टाकते यामध्ये. आता झाकण लावून याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये मसाले भात अगदी छान तयार होतो. आता मसाले भात तयार होतोय तोपर्यंत मी हे पालक पराठे लाटून घेते. बघा, आपण ज्याप्रमाणे चपाती लाटतो ना आतमध्ये तेल लावून त्याची घडी घालून, त्याचप्रमाणे मी हे पालक पराठे लाटून घेतलेले आहेत. त्यामुळे काय होतं, हे पालक पराठे अगदी मऊसूत राहतात.
आता सर्व पराठे करून झालेले आहेत आणि या ठिकाणी बघा मसाले भातसुद्धा तयार झालेला आहे. वरून याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते. तर आजचा हा स्पेशल मेनू मी माझ्या मैत्रिणीसाठी बनवलेला आहे आणि ओमलासुद्धा खूप भूक लागली होती, तो कधीपासून वाट बघत होता जेवणाची, तर त्याला हे ताट वाढून देते. हे पराठे दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात. मी दहीसुद्धा घेतलं होतं यासोबत खाण्यासाठी आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवली. तर बघा पालक पराठ्यांसोबत खाण्यासाठी मस्त अशी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता मी आलेले आहे आमच्या सोसायटीच्या गार्डनमध्ये, ज्या ठिकाणी बसून आम्ही सर्व एकत्र जेवणार होतो. तर बघा सर्वांनी किती छान छान पदार्थ बनवून आणलेले आहेत. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. चला तर आम्ही आता जेवणाला सुरुवात करतो आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.